वाढती गोवंश कत्तल रोखण्यासाठी गोरक्षक नेहमीच मेहनत घेतात शुक्रवारी रात्री पोलादपूर येथील गोरक्षकांनी प्रशासनाच्या सहाय्यानं स्थानिकांच्या मदतीनं पोलादपूर कापडेनाका इथं मोठी कारवाई केली आहे रात्री आरोपी जावेद वालवटकर हा बुलेरो पिकअपमध्ये सहा गोहंश गायींना घेऊन नफ्याच्या उद्देशानं कत्तलीसाठी घेऊन जात असल्याची माहिती पोलादपूर येथील गोरक्षक यांना समजल्यानंतर गोरक्षकांनी सापळा रचून गोतस्करांच्या कत्तलीचा प्रयत्न हाणून पाडला आहे पोलादपूर तालुक्यातील कापडे नाका इथं बुलेरो गाडी पकडून कत्तलीसाठी नेत असलेल्या सहा गायींना जीवदान मिळालं असून आरोपी जावेद वालवडकर याला अटक करण्यात आली आहे दरम्यान या घटनेमुळे पोलादपूर गोरक्षकांचं कौतुक होत असून आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी जोर धरती आहे तसंच या घटनेबाबत तेरा आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून जावेद वालवटकर सज्जाद रियाज कचकोल आसिम कुदेकर फाईक मदगडी नाशिर हकीम रफिक उलडे मोचिम नईफ बाबर शाहिद खान इरफान अनवय सय्यद मंगोश खेडेकर अशी आरोपींची नावं असून अधिक तपास पोलादपूर पोलीस करत आहेत जय श्रीराम आज पोलादपूर तालुक्यामध्ये पुन्हा एकदा गो या ठिकाणी मान आवळण्यामध्ये गोरक्षक यशस्वी झालेले आहेत साडे दहा वाजण्याच्या सुमारात कापडे नाक्यावरती गुप्त माहिती मिळाली आणि त्यानुसार आम्ही सर्व गोरक्षकांनी आणि कापड्या गावातील भूमिपुत्रांनी या ठिकाणी एक सापळा रचून एक सात ते आठ गायी गोवंश कत्तलीसाठी घेऊन जाण्याचा प्रयत्न या ठिकाणी त्यांचा आणून पाडलेला आहे तरी प्रशासनाला आणि पोलीस यंत्रणाला हात जोडून विनंती आहे की वारंवार महाड पोलादपूरमध्ये या कारवाया होत आहेत आणि त्या अनुषंगाने जे कोणी ह्या अशा मनुस्कृतीला सपोर्ट करतायत पाठिंबा देत आहेत असे शेतकरी आणि त्यांना ह्या गोष्टी पुरवणारे जे कोणी मध्यस्थी असतील त्यांना आज आम्ही जाहीर आव्हान करतो पोलीस यंत्रणेला की आजच्या आज आजच्या रात्री जितके आरोपी जमा करता येतील तेवढे करावे आणि आज हा जो काही प्रकार निंदनीय प्रकार पुन्हा एकदा रायगड भूमीमध्ये झालेला आहे त्याचा जाहीर निषेध करतो धन्यवाद जय श्रीराम